हॅलो,
जाधव साहेब का?
कोण बोलतो भाई?
भास्कर खटके बोलतोय सोलापूरवरून.
काय म्हणताय भाई?
साहेब, आमचे सगळे समाज बांधव तिथं बसलेत, मुख्यमंत्री साहेबांचे आणि उपमुख्यमंत्री साहेबांचे.
हं. हो. हो.
सकाळपासून बसले, त्यांना जेवण नाही, काय नाही, काय नाही मीटिंगसाठी.
हं, हं.
आणि काल एवढे फसवेगिरी करून सांगायचं काय गरज होती मला सांगा बरं. नाहीतर नाही म्हणून सांगायचं ना, मीटिंग आम्ही उद्या साहेबांबरोबर लावणार नाही म्हणून सांगायचं नाही.
हं, हं.
हा, म्हणजे सतत आम्हाला फसवूनच जागेवर ठेवायचं असं चाललंय का सरकारचं?
साहेब. हं.
हा, आमची मतं चालते तुम्हाला. दोन हजार चौदाला आम्ही पूर्ण धनगर समाज आम्ही तुमच्या पाठीमागं उभा राहिलोय, मूर्ख म्हणून उभा राहिलो का आम्ही?
नक्की साहेब, मला आपण हं. नाही नाही मला विषय मला तुम्ही जो म्हणताय ना त्या विषयावरती सकाळपासून आज उपराष्ट्रपती साहेब होते विधान भवनात, त्यांच्या कार्यक्रमाचे होते आणि सकाळी साहेब स्वतः डी सी एम साहेब, सी एम साहेब यांच्याशी चर्चा केली.
हा, नाही नाही ठीक आहे ना, असू द्या ना मग तुम्ही.
त्यावेळेला सावे साहेब, पडळकर साहेब पण होते, सर्वांशी चर्चा झालेली. फक्त आता जो विषय आपला हा जो आहे खिल्लारे परिवाराचा, हा त्याच्यावरती जो काही अमेंडमेंट काढायचा आहे त्याला कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा लागणार आहे, अशी ती चर्चा झाली.
हा साहेब, आमच्या लातूरच्या सम आमचा लातूर समाज जरी उपोषणावरून उठला तर मी स्वतः उपोषणाला बसेन आणि मरेपर्यंत उपोषणाला बसेन.
म्हणजे हो. हं, हं. नाही तुमचं म्हणणं तुमचं हां
हे हे महाजन साहेबांना सांगा.
लक्षात आलं, लक्षात आलं साहेब माझ्या. परंतु आज दिवसभर तीन वेळेस साहेब स्वतः जाऊन तिथं भेटले, चर्चा केली, स्वतः कागदच घेऊन हातात फिरले.
मग माझा समाज बांधव अजून तिथं तुमच्या मंत्रालयासमोर आहे.
हं. हो, मी देवाभाऊ जे आहे त्यांच्यासोबतचे, त्यांना विचारपूस केली की सगळे लोक कसे आहेत, काय आहेत. ते म्हटले आपापल्या परीने ते थांबलेले आहेत.
कुठं?
बरोबर.
अहो, त्यांच्या जेवणा खाण्याचं सुद्धा सकाळपासून त्यांच्या जेवण ते मंत्रालयासमोरून बाजूला गेले नाहीत.
मुंबईतच. मी मी देवाभाऊला विचारलं. हो साहेब, मी देवाभाऊ दोनदा विचारलं देव ना त्यांच्यासोबत जे लातूरून आलेले आहेत.
हा,
हो, ते म्हटले काही अडचण नाही साहेब, मी करतोय त्यांची व्यवस्था, काही अडचण नाही.
मी त्यांना सांगितलंय मंत्रालयासमोर त्यांच्यावर त्यांना हलू नका म्हणून सांगितलंय मी.
हो. हं. हं, हं. नाही, मी स्वतः जातो.
मंत्रालयासमोर जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब तिथे येत नाही तोपर्यंत तुम्ही तिथून हलायचं नाही.
मी सकाळी, ऐका ना, सकाळी मी स्वतः देवाभाऊला विचारतो, कुठे असतील तिथं जातो त्यांच्याकडे. हं?
नाही नाही साहेब, आत्ता मंत्रालयासमोर तुम्ही जावा.
हं. हं, हं, हं.
तुम्ही आत्ता मंत्रालयासमोर जावा. माझे सहा सात माणसं तिथं माझे समाज बांधव तिथं थांबलेत.
हं, हं. हं, हं.
म्हणजे त्यांच्या जीवाची काळजी आम्हाला आहे हो. आता हे पंधरा दिवस झाले माझे उपोषण करते बस तिथे येत.
हो,
तुम्ही मराठ्याच्या लगेच ह्याला जाता ना?
मी मी माहिती घेतो, देवाभाऊंशी बोलतो लगेच. हं? लगेच माहिती घेतो.
नाही, मला नाही पटत. तुम्ही मला एक सांगा, मला तुम्ही ते देवाभाऊला बोलून मला
मी मी लगेच विचारतो, मी सांगतो. मी त्यांच्याशी संध्याकाळी सहा सात वाजता पण बोललो आज संध्याकाळी देवाभाऊला.
नाही नाही मला तुम्ही कॉन्फरन्सवर घ्या, देवाभाऊला कॉन्फरन्सवर घ्या मला.
हं.
घ्या कॉन्फरन्सवर त्यांना.
मी करतो, तुमच्याशी बोलतो.
नाही नाही कॉन्फरन्सवर घ्या साहेब त्यांना.
नाही, माझ्या याला ती सोय नाही साहेब कॉन्फरन्सवर घ्यायची.
अहो असं कसं म्हणताय तुम्ही? प्रत्येक मोबाईलला कॉन्फरन्सची सोय आहे.
हो, नाही नाही, असं नसते. आपण घेतो तो एक मिस कॉल अलर्ट घेतो किंवा तो कॉल कॉल घेतो.
तुम्हाला दुपारपासून दुपारपर्यंत तुम्ही मोबाईल उचलत होता, दुपारपासून तुम्ही मोबाईल उचलायचं बंद केलं साहेब. जीव तुटतोय आमचा, आमच्या समाज बांधवासाठी आमचा जीव तुटतोय.
मी पूर्णिमा हाऊसमध्ये होतो, तिथं रेंज नसते.
हा,
आणि तुमचे जे होते ना तिथमे का काय नाव त्यांचं, त्यांचं पण माझं ते परिचय, त्यांचं पण बोलणं झालं भाऊंसोबत, ते समोर होते.
तिरुकोळेकर साहेब. साहेब हे चुकीचं होतं, हे सगळं सरकारचं हे चुकीचं होतंय. हां, आणि जशी लोकसभेला हा जे लोकसभेला हालत जे झाली ना बीजेपीची, तशी हालत होईल बघा विधानसभेला सुद्धा.
तर मी मी तुमच्याशी पा लगेच बोलतो या यांच्याशी बोलणं.
नाही नाही विधानसभेला सुद्धा तीच हालत होईल. जशी लोकसभेला झाली तशीच हालत विधानसभेला सुद्धा होईल.
तो काय मला तर साहेब तेवढा साहेब एवढे प्रामाणिक प्रयत्न चालले तर तुम्ही तुम्हाला माहीत नाही, कंटिन्यू फॉलोअप चालू आहे.
नाही नाही मी जे बोलतोय ना तुम्हाला खोटं नाही, महाराष्ट्रातनं धनगर पेटलेला आहे. जशी तुमची लोकसभेला जी हालत झाली आहे तशी विधानसभेला हालत होईल, एवढं लक्षात ठेवा तुमचे. तुम्ही जर ह्या दोन महिन्यात जर धनगर समाजाचं काय जर बरं वाईट जर काय नाही केलं तर तुमची विधानसभेला सुद्धा हेच हालत होणार आहे.
नाही नाही, कंटिन्यू फॉलोअप चालू आहे. साहेबांनी उलट स्वतः सांगितलं की बाबा तुम्हाला आता आपले काल कोण कोण होते बैठकीत तुम्हाला माहिती आहे का साहेब?
कोण कोण होते सांगा मला. सांग, मी सांगतो मी सांगतो पडळकर होते, आमच्याकडून पडळकर होते, विकास महात्मे होते, खोत होते.
काल ओबीसी मंत्री सावे साहेब होते, गोपीचंद पडळकर साहेब होते, हा हो हो सदाभाऊ होते.
अहो ह्याने समाजाच्या जीवावर तर ह्या ह्यानी समाजाच्या जीवावर तर एवढे मोठे झाले ते, आणि आता समाजाला सोडून जाते का?
मग हे सगळे हो, अजून बुलढाण्याहून लोक होते, बीड जिल्ह्याहून आले होते, लातूरहून आलेले होते.
थांबले नाहीत आता? मला एक सांगा, माझा समाज बांधव तिथं थांबलाय, मग पडळकर का थांबला नाही, खोत का थांबला नाही, विकास महात्मे का थांबला नाही तिथं?
तिघं होते साहेब मिटिंगला.
आज आहेत का आत्ता?
दुपारी ते पण होते सोबत, साहेबांसोबत चर्चा करताना.
नाही नाही आत्ता त्या लोकांबरोबर ते आहेत का? हा, ते मंत्री आहेत किंवा ते आमदार आहेत म्हणून लगेच निघून गेले का नाही? सर्वसामान्य समाज माझा तिथं थांबलाय का नाही?
मी दुपारी दोघांना विचारलं, देवाभाऊंना विचारलं.
साहेब हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
बरोबर आहे साहेब तुमचं म्हणणं.
धनगराचा धनगराचा अंत पाहू नका.
नाही नाही, आमचा तर काही विषय नाही. उलट आज तो निर्णय होणं गरजेचं होतं, पण हे सगळ्या राजकीय हे आल्यामुळे त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने पण चर्चा झाल्या.
नाही नाही ते सांगतो तुम्हाला, धनगराचा अंत पा साहेब मी तुम्हाला एक सांगतो, राजकीय तुम्ही
तुमच्या माहितीसाठी सांगतो, तिघांशी चर्चा झाल्या.
काय चर्चा झाली मला सांगा, मला सांगा काय चर्चा झाली?
तो जी आर हा
ते खिलारे कुटुंब, मी सांगतो ते खुला खिलारे कुटुंब कोर्टानं सांगितले ते धनगरी नाहीत आणि धनगरी नाहीत, मग त्यांची जात सांगा आम्हाला काय आहे ते.
हो, त्या चव्हाण मॅडम आहेत तिथं, तांत्रिक त्या अधिकारी जे आहेत, चव्हाण मॅडमलाही फोन केला औरंगाबादच्या संभाजीनगरच्या.
अहो त्या चव्हाण मॅडमनं तर आमचं सगळं वाटोळ करायला चव्हाण मॅडम तर.
त्यांना काय त्याच्यात म्हणजे मी साहेबांना कसं बोललो पण, म्हटलं हे मॅडम काय यांना काय त्याच्यात.
नाही साहेब, हा तुम्ही धनगरांचा अंत पाहताय.
मी बोलतो साहेब, त्यांची माहिती घेतो आणि तुमच्याशी.
तुम्हाला दोन हजार चौ नाही नाही तुम्हाला एक सांगतो, दोन हजार चौदाला मॉब जो तुम्हाला दिलेला होता तो धनगराने दिला होता.
सर
दोन हजार एकोणीसला बी जो मॉब दिला होता तो धनगराने दिला होता.
हॅलो हॅलो.
पण दोन हजार चोवीसला जसं लोकसभेला तुमची हालत केली ना तशी.